25 जानेवारीला या ठिकाणी जो अपघात झाला त्यामध्ये दुर्दैवी आमची एक विद्यार्थिनी या ठिकाणी मरण पावली. त्या दिवसापासून आजपर्यंत कुठल्याही प्रकारची ना शाळेच्या मंडळावर कारवाई झाली किंवा कोणा ड्रायव्हरवर कारवाई झाली, कुणावरही कारवाई काहीही झालेली नाही आहे. आणि आमची जी मागणी होती की त्यांना अटक करा, त्यांना अटक करण्यासाठी आम्ही प्रत्येक ठिकाणी न्याय मागत आहोत, पण आजपर्यंत आम्हाला न्याय मिळालेला नाही. आज जवळपास 10-15 दिवस होत आहेत आणि आरोपी मोकाट फिरत आहेत, त्यांना कुठेही जेरबंद करण्यात आलेलं नाही आहे. आणि काल एक पालकसभा शाळेनं ठेवली होती, त्यामध्ये मी एक पालक म्हणून गेलो होतो, आम्ही सर्वजण गेलो होतो. तर मागचा तर विषयच घेतला नाही त्यांनी आणि पुढचीही जबाबदारी घेण्याला कोणीही तयार नाही. जर यदाकदाचित पुढच्या काळामध्ये असा जर ॲक्सिडेंट झाला तर याला जबाबदार कोण राहणार आहे हे सुद्धा तिथं कोणीही बोललं नाही किंवा कोणीही त्याची जबाबदारीसुद्धा घ्यायला तयार नाहीत. आणि त्यामुळं आम्ही या ठिकाणी आज नाईलाजास्तव या ठिकाणी हा रास्ता रोको करण्याचा आम्हाला वेळ आलेली आहे. आमच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचं कोणाहीबद्दल काही द्वेष नाही, पण त्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे, SIT नेमल्या गेली पाहिजे आणि ती शाळा आमच्या लेकराचंच नुकसान होत आहे हे आम्हाला मान्य आहे. त्यासाठी आम्ही त्यांना विनंती केली की आपण गाड्या सगळ्या दुरुस्त करा, त्याची जबाबदारी घेऊन आम्हाला बोलवा तिथं आणि त्या गाड्या दुरुस्त झाल्या एवढं सांगा, आम्ही लेकरं पाठवायला तयार आहोत.